सोलमेट एक प्रेम कथा भाग 31. आज पुन्हा त्यांचं बोलणं अर्धवट राहिलं होतं. सतत कुणी ना कुणी आल्यामुळे त्याला अवनीसोबत नीट बोलताच येत नव्हतं. आता मात्र तिच्यासोबत वेळ घालवण्यासाठी त्यालाच काहीतरी करावं लागणार होतं. अवनीचा रडवेला चेहरा आठवून त्याचं मन अस्वस्थ झालं. आता मात्र ती आपल्या मैत्रिणीसोबत असेल हे त्याला माहीत होतं. त्यामुळेच आता ताबडतोब तिला भेटणं शक्य नव्हतं. आज संगीत संपल्यानंतर काहीही करून तिच्यासोबत बोलायचं हा विचार करून तो आपली राहिलेली कामं करण्यात बिझी झाला. संध्याकाळ झाली तसे सगळेजण संगीत सेरेमनीसाठी तयार झाले. आदित्य आणि रेवाने आजच्या फंक्शनच्या अँकरिंगची जबाबदारी घेतली होती. अवनी आपली ओढणी सावरत घाईघाईने पायऱ्या उतरत संगीत सेरेमनीच्या ठिकाणी जाण्यासाठी निघाली होती. तिचा फोन रूममध्येच राहिल्यामुळे ती परत वरती आली. आपला फोन घेऊन ती घाईघाईने पायऱ्या उतरत असतानाच तिचं लक्ष नसल्यामुळे समोरून येणाऱ्या अनिलच्या काकूला तिचा धक्का लागला. I am sorry aunty, माझं लक्ष नव्हतं, त्यामुळे चुकून धक्का लागला. तुम्हाला कुठले लागलं तर नाही ना? अवनीने काळजीने त्यांची विचारपूस केली. माणसाने इतकंही आंधळं होऊ नये की पुढे जाऊन त्यांना खड्ड्यात पडण्याची वेळ येईल. आणि तसंही दोष तुझा नाहीये, तुझ्यासारख्या मुली अशाच असतात. काकू अवनीकडे बघत म्हणाली. एक्सक्यूज मी आंटी, मी खरंच घाईत होते, त्यामुळेच तुम्हाला चुकून धक्का लागला आणि मी त्यासाठी तुमची माफीसुद्धा मागितली आहे. मग तुम्ही मला हे सगळं का सुनावत आहेत? अवनी काकूला म्हणाली. अरे वा, दिसतेस साधी भोळी, पण तोंड मात्र खूप चालतं. आणि काय म्हणालीस तू मला? आंटी, तुझ्या कंपनीत काही हजारांसाठी काम करतेस ना, त्या कंपनीची मालकीण आहे मी, त्यामुळे शिस्तीत मॅडम म्हणायचं, कळलं ना? आणि काय गं, तुला काय वाटतं, तू हे जे करत आहेस त्याबद्दल मला काहीच माहीत नाही? मला सगळं कळतंय. काकू तिच्या मनात असलेली भडास काढत होती. एक मिनिट मॅडम, तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? मी असं केलं तरी काय आहे? एकतर तुम्ही मला ओळखत नाही, तुम्हाला माझ्याबद्दल काहीच माहीत नाही आणि असं असताना देखील तुम्ही माझ्याबद्दल असं कसं बोलू शकता? अवनीने मॅडम शब्दावर जोर देत विचारलं. ओ रिअली, तुला खरंच काहीच माहीत नाही की तू काय केलंस ते? किती तो भोळेपणाचा आव आणतेस ग. हे जे तू दिवसभर अनिलच्या मागे फिरत असतेस ते काय मला कळत नाही का? साखरपुड्याच्या रात्रीसुद्धा तू अनिलसोबत त्याच्या रूममध्ये होतीस आणि आज सकाळीसुद्धा. तुझ्यासारख्या मुली अशा मोठ्या फंक्शनमध्ये हेच तर करायला येतात. कधी कॉफी देण्याच्या निमित्ताने त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतेस तर कधी आणखी काही कारणामुळे. अनिलचं तर सोडच, आता तू त्याच्या फॅमिलीवर सुद्धा हळूहळू तुझं जाळं टाकायला सुरुवात केली आहेस. आणि हे सगळं करून तुला काय साध्य करायचं आहे ते मला माहीत आहे नाही का?
पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आम्ही श्रीमंत माणसं आमच्या पायातली चप्पलसुद्धा आमच्या स्टेटसला शोभेल अशीच घेतो. अनिल भलेही तुझ्यात इंटरेस्ट दाखवत असेल, त्यामुळे तू जास्त मोठी स्वप्न बघू नकोस, कारण श्रीमंत घरातील मुलं तुझ्यासारख्या मिडल क्लास मुलींसोबत फक्त टाइमपास करू शकतात, पण आयुष्याचा जोडीदार निवडताना मात्र त्यांना त्यांच्यासारखीच श्रीमंत मुलगी हवी असते. त्यामुळे स्वतःची पायरी ओळखून राहा, म्हणजे तोंडावर पडायची वेळ येणार नाही, समजलं? काकू अवनीला सुनावून पाय आपटत तिथून बाहेर पडली. अवनी मात्र सुन्न होऊन एका जागेवर उभी होती. तिला समजत नव्हतं नक्की या सगळ्यात तिचा काय दोष होता. काकू ज्या प्रकारे तिला बोलत होती तिचा प्रत्येक शब्द तिच्या हृदयात असंख्य वार करून गेला होता. तिच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहत होते. तिने धावतच वॉशरूम गाठलं आणि आपल्या अश्रूंना वाट करून दिली. तिचा फोन वाजला. प्रांजलचा कॉल होता. तिने खाली येत असल्याचं सांगत आपल्या डोळ्यातले अश्रू लपवत चेहरा नॉर्मल केला. काहीही झालं तरी तिला तिच्या मैत्रिणीच्या लग्नात काहीच प्रॉब्लेम नको होता. चेहऱ्यावर थोडा टचअप करत ती संगीत ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी निघाली. हॅलो गाईज, आज अखिल आणि ईशाच्या संगीत सेरेमनीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इकडे संगीतमध्ये सगळ्यांचे डान्स परफॉर्मन्स सुरू झाले आणि इकडे अनिल कधीपासून अवनीला शोधत होता, पण ती कुठेच दिसत नव्हती. एक महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे त्याला यायला उशीर होणार होता, त्यामुळे तो बाहेरूनच फंक्शनसाठी तयार होऊन आला होता. सकाळनंतर अवनीसोबत त्याचं काहीच बोलणं झालं नव्हतं, त्यामुळे तो तिला बघण्यासाठी अधीर झाला होता. त्याने आपला फोन काढून अवनीचा नंबर डायल केला. तेवढ्यात त्याला समोरून अवनी येताना दिसली. घेरदार अनारकली ड्रेसमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. अनिल डोळ्यांची पापणी न हलवता एकटक तिलाच बघत होता. तिचा फोन वाजला तसं तिने फोन हातात घेत नजर वर करून एक क्षण अनिलकडे बघितलं, पण फक्त क्षणभरच. तिने त्याच्यावरची नजर हटवत त्याचा कॉल कट केला आणि आपल्या मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये सामील झाली. अनिल अवनीकडे बघत होता. ती आपल्या मैत्रिणींसोबत हसून बोलत होती. तिच्या चेहऱ्यावर हसू असलं तरीही तिचे डोळे मात्र पाणावलेले दिसत होते. अनिलचं पूर्ण लक्ष तिच्याकडेच होतं, पण ती मात्र अनिलकडे बघत सुद्धा नव्हती. चुकून जरी त्या दोघांची नजरानजर झाली तरीही अवनी आपली नजर फिरवून घेत होती. ती त्याला टाळत होती, पण का? क्षणभर तिच्या नजरेत बघून त्याला जाणवलं होतं की ती नेहमीसारखी वाटत नव्हती. तिला एक नजर बघत तो आपल्या फोनमध्ये मेसेज टाईप करू लागला. Avni, what happen? Are you okay? तू मला इग्नोर का करत आहेस? काही झालं का? तुला कोणी काही बोललं का?
Answer me. अवनीच्या फोनवर अनिलचे मेसेज येऊन पडले होते. अवनीने अनिलचे मेसेज बघितले, पण त्यावर काहीच उत्तर दिलं नाही. अनिलने तिला कॉल केला, पण अवनीने त्याचा कॉलसुद्धा उचलला नाही. तिचं असं इग्नोर करणं त्याच्या मनाला लागत होतं. त्याने परत तिला कॉल लावला, पण तरीही ती फोन उचलत नव्हती. त्यामुळे त्याने तिला कॉल करणं चालूच ठेवलं. आता मात्र अनिलला तिचा राग येऊ लागला होता. एकतर ती त्याच्याकडे बघत सुद्धा नव्हती आणि काय झालंय ते सांगायचं सोडून त्याचे कॉल कट करत होती. तेवढ्यात रेवा त्यांच्याकडे पळत आली. सगळ्यांचे डान्स संपल्यानंतर अखिल आणि ईशाचा डान्स झाला. डान्स झाल्यानंतर अखिलने गुडघ्यावर बसून ईशाला रोज दिलं. तसा वरतून त्यांच्यावर गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव करण्यात आला. ने त्याचा रोज स्वीकारताच अखिलने सगळ्यांसमोर तिला मिठी मारली. अनिल एक महत्त्वाचा कॉल अटेंड करण्यासाठी फंक्शनच्या ठिकाणापासून थोडा लांब आला होता. 5 मिनिटात आपला कॉल आटपून तो परत आला. आत येऊन त्याने अवनी होती तिथे आपली नजर फिरवली, पण ती कुठेच दिसत नव्हती. त्याने तिचा नंबर डायल केला, पण तिचा फोन स्विच ऑफ दाखवत होता. आता मात्र अनिलच्या चेहऱ्यावर काळजी दाटून आली होती. अवनीला सापडण्यासाठी तो तिथून निघतच होता की तेवढ्यात पुढच्या परफॉर्मन्सची अनाऊन्समेंट झाली आणि बाहेर जाणारी अनिलची पावलं आपोआप तिथेच थांबली. स्टेजवर गाणं सुरू झालं आणि अनिलची नजर समोर डान्स करणाऱ्या अवनीवर स्थिर झाली. अवनी भान हरवून नाचत होती. तिच्या प्रत्येक हालचालीत एक वेगळीच अदा होती. गिरकीवर तिने घातलेला घेरदार ड्रेस गोल गोल फिरत होता. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आणि तिची सुंदरता तिच्या डान्समध्ये चार चांद लावत होते. अनिल मात्र स्तब्ध होऊन स्टेजवर डान्स करणाऱ्या अवनीला बघत होता. त्याने आपल्या जोरजोरात धडकणाऱ्या हृदयावर हात ठेवला. तिला डान्स करताना बघून फक्त त्याचं हृदय बंद पडायचं बाकी राहिलं होतं. तिची प्रत्येक अदा त्याच्या मनावर वार करत होती. आश्चर्य, आनंद, उत्साह एकाच वेळी बरेचसे भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटले होते. अवनीने स्वतःभोवती गिरकी घेत आपला डान्स थांबवला. तसा सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या गर्दीतही अनिलची तिच्यावर टिकलेली नजर तिला जाणवली. तशी ती स्टेजवरून खाली उतरली. अवनी स्टेजवरून खाली उतरून रूमच्या दिशेने चालू लागली. आता तिला एक क्षण सुद्धा तिथे थांबवत नव्हतं. इतका वेळ ईशाकडे बघून तिने आपल्या भावनांना आवर घातला होता, पण अनिलला बघून मात्र तिचे डोळे सारखे भरून येत होते. त्याचे कॉल न उचलल्यामुळे तो चिडला असणार हे तिला माहीत होतं. अनिलला स्टेजच्या दिशेने येताना बघून ती कोणालाही न सांगता तिथून निघाली, कारण या क्षणी त्याच्या समोर जाण्याचं धाडस तिच्यात नव्हतं. काकूने बोललेले शब्द तिच्या हृदयाला लागले होते. त्यामुळेच तिने अनिलपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला होता. अवनी जिना चढून वर आली. तिला आता लवकरात लवकर आपल्या रूममध्ये जायचं होतं. सगळेजण बाहेर असल्यामुळे तिला बघणारं आतमध्ये कुणीच नव्हतं. त्यामुळे मगापासून अडवून ठेवलेला तिच्या अश्रूंचा बांध तुटू लागला होता. आपल्या अश्रूंनी भरलेले डोळे पुसत ती कॉरिडॉरमधून चालत होती. तितक्यात कुणीतरी तिचा हात पकडून तिला आतमध्ये ओढलं आणि काही कळण्याच्या आत अवनी दोन मजबूत बाहूत कैद झाली. अवनी भरलेल्या डोळ्यांनी एकटक अनिलकडे बघत होती. त्याने अचानक ओढल्याने काहीशी घाबरलेली अवनी त्याला समोर बघून तिच्या मनातली भीती कुठल्या कुठे गायब झाली होती. अवनी, what happen? तुला कुणी काही बोललं का? काय झालंय? बोल ना. अनिलने अवनीचे केस कानामागे सारत तिचे अश्रूंनी भरलेले डोळे पुसले. अवनीने अनिलच्या डोळ्यात बघितलं. तो अतिशय काळजीने तिच्याकडे बघत होता. त्याला आपली इतकी काळजी करताना बघून तिला आणखीनच भरून आलं आणि पुढच्या क्षणी तिने कसलाही विचार न करता त्याला घट्ट मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. अनिलने अवनीला आपल्या मिठीत घट्ट आवळलं. तिला असं रडताना बघून त्याच्या हृदयात असंख्य वार झाल्यासारखे जाणवले. Avni, just tell me what happen? अनिलने अवनीला थोडं दूर करत तिचा चेहरा वरती करत विचारलं. तुझ्यासारख्या मुली मोठमोठ्या फंक्शनमध्ये श्रीमंत लोकांना फसवण्यासाठीच येतात, पण आम्ही श्रीमंत माणसं पायातली चप्पलसुद्धा आमच्या स्टेटसला शोभेल अशीच घेतो. त्यामुळे अनिल जरी तुझ्यात इंटरेस्ट दाखवत असला तरी जास्त मोठी स्वप्न बघू नकोस, कारण श्रीमंत घरातील मुलं तुझ्यासारख्या मिडल क्लास मुलीसोबत फक्त टाइमपास करू शकतात, पण आयुष्याचा जोडीदार निवडताना मात्र त्यांना त्यांच्या स्टेटसला शोभणारी श्रीमंत मुलगी हवी असते. काकूंचे हे शब्द आठवून अवनी अनिलपासून दूर झाली. अनिल जाधव तो होताच असा की कोणतीही सुंदर मुलगी त्याच्या एका इशाऱ्याने त्याची होण्यासाठी तयार झाली असती. त्याचा आणि तिचा कुठेच मेळ बसत नव्हता. तिला आठवलं की रेवासुद्धा म्हणाली होती अनिलचं आणि सानियाचं लग्न ठरणार आहे, तर मग असं असताना तो तिच्यासोबत का होता? त्याचं तिची काळजी करणं, तिच्यावर हक्क दाखवणं, त्याचं ते आपल्या प्रेमाची कबुली देणं, ते सगळं काय होतं? जर ती खरंच त्याच्या लायक नव्हती तर तो हे सगळं का करत होता? ती खरंच त्याच्यासाठी फक्त टाइमपास होती का? प्रश्न आणि फक्त प्रश्नच होते तिच्याकडे, पण उत्तर मात्र एकही मिळत नव्हतं. काकू आणि रेवा दोघींचं बोलणं तिच्या डोक्यात घुमत होतं आणि ते आठवत तिच्या हृदयाला असंख्य वेदना होत होत्या. अनिल कधीपासून अवनीच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव बघत होता. अवनी त्याच्यापासून दूर झाली तरीही त्याने आणखी तिचा हात घट्ट पकडून ठेवला होता. तिच्या डोळ्यात एकसारखे वाहणारे अश्रू बघून त्याला हृदयात वार केल्यासारखे वाटत होते. अवनी, नक्की काय झालं आहे सांगशील का? प्लीज स्टॉप, मी तुला रडताना नाही बघू शकत. अनिलने तिचे अश्रू पुसण्यासाठी तिच्या गालावर हात ठेवला. अनिल सर प्लीज माझा हात सोडा, मला इथून जायचं आहे. अवनी त्याचा अश्रू पुसण्यासाठी गालावर गेलेला हात रोखत म्हणाली. अजिबात नाही, जोपर्यंत तू मला सांगत नाहीस की नक्की काय झालं आहे ज्यामुळे तू इतकी रडत आहेस, तोपर्यंत ना मी इथून जाणार आहे ना तुला जाऊ देणार आहे. अनिल अवनीच्या हातावर असलेली पकड घट्ट करत म्हणाला. का का सांगू मी तुम्हाला? का तुम्हाला माझ्या प्रत्येक गोष्टीत इतका इंटरेस्ट आहे? का मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं कारण सांगू? तुम्ही फक्त माझे बॉस आहात. तुमचा आणि माझा संबंध फक्त ऑफिसपर्यंतच आहे. त्यानंतर ना मी तुमची कोणी लागते ना तुम्ही माझी कोणी लागता. समजलं तुम्हाला? प्रत्येक वेळी माझ्यावर हक्क गाजवत राहतात, वाटेल तेव्हा माझ्यावर ओरडता, मन झालं तेव्हा माझ्या जवळ येतात. तुम्ही मला समजून काय ठेवलं आहे मिस्टर अनिल जाधव? मी तुम्हाला अशी तशी मुलगी वाटते का जी पैशासाठी काहीही करू शकते? की तुम्हाला असं वाटत आहे की मी तुमच्या ऑफिसमध्ये काम करते म्हणजे तुम्ही मला खरेदी केलं आहे, त्यामुळे तुम्ही तुम्हाला वाटेल तसं माझ्यासोबत वागू शकता, माझा फायदा उचलू शकता? अवनी रागाच्या भरात मनात येईल ते बोलत होती. अवनी, तुझी हिंमतच कशी झाली माझ्यासोबत अशा प्रकारे बोलण्याची? काय बोललीस तू? मी तुझा फायदा उचलण्याचा प्रयत्न केला? असं काय केलं मी तुझ्यासोबत, सांग ना. मी म्हणजे तुला रस्त्यावरचा कुणी सडकछाप मजनू वाटलो का? मी तुला तुझ्या मर्जीविरुद्ध स्पर्श केला? तू स्वतःला समजतेस तरी काय? तू कुणी अप्सरा आहेस का जिच्या मागे मी वेडा आहे? माझ्या मनात आलं ना तर तुझ्यासारख्या कित्येक मुलींना मी फिरवू शकतो, पण मला असं करायचं नाहीये, कारण मी फक्त तुझ्यावर. अनिल बोलता बोलता अचानक शांत झाला. अवनी त्याच्याबद्दल असा विचार करत असेल असं त्याला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. पण मी काय? हां बोल ना. शेवटी तुम्ही सुद्धा इतरांसारखेच निघालात. आज तुम्ही सुद्धा मला माझी लायकी दाखवलीच. बरोबरच बोलतात लोक की तुम्ही श्रीमंत मुलं फक्त मुलींसोबत टाइमपास करतात आणि तुमचं मन भरलं की नंतर एखाद्या कचऱ्यासारखं आम्हाला फेकून देतात. म्हणूनच तर तुमचं सानियासोबत लग्न ठरलेलं असतानाही तुम्ही मला प्रपोज केलं. तुम्हाला काय वाटलं की तुम्ही एका वेळेला दोन मुलींच्या भावनांशी खेळू शकतात? इतक्या वेळापासून तिला ज्या गोष्टीचा त्रास होत होता ती गोष्ट अखेर तिने अनिलसमोर बोलूनच दाखवली होती. Enough is enough.
खूप बोललीस तू मिस अवनी भोसले, बस आता. याच्या पुढे मी एकही शब्द ऐकून घेणार नाही. माझं आणि सानियाचं लग्न कुणी सांगितली तुला ही सगळी बकवास? हां, कुणाचा तरी फालतू बडबड ऐकून तू माझ्यावर नको नको ते आरोप करत आहेस. तू हे जे बोलत आहेस ना, मी त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही, समजलं? आतापर्यंत मी तुझं खूप ऐकून घेतलं आहे, पण आता नाही. माझ्या कॅरेक्टरवर बोट उचलून तू खूप मोठी चूक केली आहेस आणि याची शिक्षा मात्र तुला भोगावीच लागेल. तुला मी तुझ्या आसपास नको आहे ना? मी तुझ्या जवळ आलो की तुला खूप त्रास होतो ना? तर ठीक आहे, आता या क्षणापासून तू माझा चेहराही बघू शकणार नाही याची मी पूर्ण खात्री देतो. आजपासून तुझा आणि माझा काहीच संबंध नाही. माझा राग तुझ्यावर निघण्याआधीच इथून निघून जा, नाहीतर मला ही माहीत नाही की मी काय करेल. Just get lost. अनिलने अवनीला किंचित धक्का देत तिला स्वतःपासून दूर केलं. अनिलने रागातच टेबलवर असलेला वास फोडला. त्याने समोरच्या टेबलला लात मारली. तशी अवनी त्याचा राग बघून थरथर कापू लागली. ती काही रिॲक्ट होण्याआधीच अनिलने तिचा हात पकडून तिला आपल्या रूम बाहेर काढलं आणि तिच्या तोंडावर धाडकन दरवाजा बंद केला. अवनी सुन्न होऊन समोरच्या बंद झालेल्या दरवाजाकडे बघत होती. कुणाची तरी येण्याची चाहूल लागली तशी ती पळतच आपल्या रूमकडे निघाली. आज तिचं हृदय पूर्णपणे तुटून गेलं होतं. अनिलचा रुद्र अवतार बघून ती अजूनही थरथर कापत होती. तिने धावतच कसं तरी वॉशरूम गाठलं आणि शावरखाली उभी राहून आपल्या अश्रूंना वाट करून दिली. आज ती प्रेमात हरली होती. तिने स्वतःहून अनिलपर्यंत जाणारे सगळे दरवाजे बंद केले होते. इकडे अनिल त्याच्या हातात येईल ती वस्तू उचलून फेकत होता. त्याची रूम साऊंडप्रूफ असल्यामुळे आतला आवाज बाहेर जाण्याचा प्रश्न नव्हता. अवघ्या 5 मिनिटात त्या रूममधील सगळं काही जमीन उद्ध्वस्त झालं होतं. जमिनीवर असलेल्या मखमली गालिच्यावर काचांचा सडा पडला होता. त्याची आलिशान रूम एखादं वादळ आल्यासारखी अस्ताव्यस्त झाली होती. अनिल आपल्या बाल्कनीमधल्या चेअरवर बसून सिगरेट ओढत होता. खाली जमिनीवर सिगरेटची बरीच थोटकं पडली होती. त्याने आपल्या रक्ताने माखलेल्या हाताने व्हिस्कीची बॉटल तोंडाला लावली आणि त्याच्या घशात जळजळ झाली. पण त्याचं हृदय मात्र त्यापेक्षाही कितीतरी अधिक पटीने जळत होतं. आजपर्यंत त्याने कधीच कुठल्याही मुलीला स्वतःच्या जवळही फिरकू दिलं नव्हतं. अवनी त्याच्या आयुष्यात आल्यानंतर पहिल्यांदाच त्याला तिच्याविषयी काही फील झालं होतं. पण त्याचं प्रेम त्याला मिळण्याआधीच त्याच्या हातून निसटून गेलं होतं. अनिल काल रात्रीच जाधव मेन्शनमध्ये वापस आला होता. त्याची अवस्था बघून त्याच्या मॉमला किंवा रेवाला काही कळू नये म्हणून तो रातोरात तिथून आला होता. काल अवनी त्याला जे काही बोलली ते आठवून त्याला खूप त्रास होत होता. त्यामुळे त्याने त्याच्या इथल्या रूममध्ये सुद्धा बरीच तोडफोड केली होती. गेल्या एका तासापासून तो जिममधल्या पंचिंग बॅगवर जोरजोरात ठोसे मारत आपला राग काढत होता. रात्रभर जागाच असल्यामुळे त्याचे डोळे लाल भडक झाले होते. काल रूममध्ये तोडफोड करत असताना त्याच्या हाताला कास लागली होती, पण त्याला मात्र त्याची पर्वा नव्हती. त्याच्या हृदयाला झालेली जखम यापेक्षाही खूप मोठी होती. काही वेळ असाच गेला. तो पूर्णपणे घामाने निथळत होता. त्याच्या हातातून रक्त वाहून ते आता जमिनीवर टपकत होतं, पण त्याला मात्र त्याची काहीच पर्वा नव्हती. अवनीचा एक शब्द आठवून त्याला आपल्या हृदयावर कुणीतरी वार केल्यासारखे वाटत होते. बॉस, तुमच्या हातातून रक्त येतंय, काय करताय? प्लीज सोडा ते. पीटर आत येऊन अनिलला पंचिंग बॅगपासून दूर करण्याचा प्रयत्न करत म्हणाला. Leave my hand, I said leave. Anil पीटरला रागाने बघत म्हणाला. बॉस प्लीज हे सगळं थांबवा, तुम्हाला त्रास होतोय. पीटर काळजी करत म्हणाला. हो, मला त्रास होतोय, खूप त्रास होतोय आणि तोच त्रास मी कमी करण्याचा प्रयत्न करतोय, पण मी जितका प्रयत्न करतो आहे हा त्रास तितका वाढतच चालला आहे पीटर. अनिल रागात म्हणाला. बॉस प्लीज, जर तुम्ही हे थांबवलं नाही तर मला नाईलाजाने मोठ्या मॅडमांना सांगावं लागेल. पीटर आपला फोन बाहेर काढत म्हणाला. अनिलने त्याच्याकडे अतिशय रागात बघितलं. त्याच्या अशा बघण्याने पीटर क्षणभरासाठी घाबरला, कारण तो एक वेल ट्रेन बॉडीगार्ड असला तरी आपला बॉस काय आहे हे त्याला चांगलंच माहीत होतं. सर, ते काल रात्री तुम्ही अचानक निघून आलात, त्यामुळे तुमची मॉम काळजीत आहे. सकाळपासून त्या तुम्हाला फोन करत आहेत, पण तुमचा फोन स्विच ऑफ असल्यामुळे त्यांनी मला कॉल केला आणि तुम्ही जिथे असाल तिथे जाऊन तुमच्यासोबत त्यांचं बोलणं करून द्यायला सांगितलं आहे. पीटर अडखळत म्हणाला. अनिलने त्याच्यावर एक रागीट कटाक्ष टाकत समोरच्या पंचिंग बॅगवर जोरात फाईट मारली. तशी ती पंचिंग बॅग तुटून खाली पडली. अनिल दमदार पावलं टाकत पीटर समोर उभा राहिला. त्याने त्याच्या हातातल्या फोनवर एक नजर टाकली, ज्यावर आणखीनही अनिलच्या मॉमचा कॉल येत होता. तोच अनिलने पीटरकडून फोन हिसकावून घेत आपल्या कानाला लावला.